आता हा जो डिवायडर बसवलेला आहे, हा डिवायडर माझ्या माहितीप्रमाणे साडेचार ते पाच फूट होता, बरोबर आहे. आता ही सर्व ट्रॅफिक कशामुळे जाम होते, हेवी ट्रॅफिक, की ह्याच्यावरती मोठमोठे ट्रेलर असतील, ट्रक असतील, या ठिकाणी ब्रेक मारतात, त्यामुळे हा खड्डा निर्माण होतो. आणि त्यावेळेला आणि प्रत्येक महिन्याला याची दुरुस्ती कधी हजारो कोटी रुपये हे लोक फुकट घालवतात. तुम्ही जर बघितलं असेल की आज या डिवायडरची हा दोन फुटाचा फक्त डिवायडर राहिलेला आहे, याला तुम्ही खाली खणायला पाहिजे ना. हा जर व्यवस्थित हे केला, खाली जर आपण दहा पंधरा फूट खाली केला तर मला वाटते ट्रॅफिक सुद्धा जी काय वरती जे हेवी ज्या ट्रक्स आहेत किंवा ट्रेलर्स आहेत यांना इझी पडण्यासाठी मला वाटतं हे करता का जर केलं तर मला वाटतं ट्रॅफिक जाम होणार नाही आणि त्या वाहतूक सुद्धा सुरळीत चालेल. म्हणजे जाणून बुजून या ठिकाणी पैशाचा गैरवापर त्या ठिकाणी करतायत. तुम्ही बघितलं असेल दर महिन्याला पंधरा दिवसातून खड्डे बुजवायचं काम चालू आहे. हे खड्डे बुजवायचं नाही, खिसे भरण्याचं काम चालू आहे. आज याची गॅरंटी किती दिवस असणार आहे सांगा मला. हा जर रस्ता जर खाली अजून दहा पंधरा फूट जर हे केला खाली तर मला वाटतं ही जी चढ चढणीला जो त्रास होतो मोठ्या ट्रेलरला किंवा ट्रकला तो होणार नाही. म्हणजे हे जाणून बुजून वर्षानुवर्ष हा फक्त पैसे कमवण्यासाठी हे सर्व खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे.